बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या सतत दाखवत असतो. आता आज एक घटना घडलेली आहे. एक महिला कळंब शहरामध्ये मोटरसायकलवर जात होती आणि त्या महिलेचा अपघात झाला. आता अपघातानंतर पुढे काय झालं, एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मात्र तत्पूर्वी सांगतो की उस्मानाबाद धाराशिवचे माजी खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू मेघदादाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आता मेघदादा हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दौरे करतात, तरुणाच्या गाठीभेटी घेतात आणि त्यांच्याशी संवाद साधतात. मात्र आता कळंब शहरामध्ये ते आज गेले होते आणि त्या दरम्यान त्यांचा ताफा गाडीचा जात असताना रस्त्याच्या कडेला त्यांच्या जाण्याच्या पूर्वीच एक अपघात झाला होता. एक महिला रस्त्याच्या कडेला पडली होती आणि त्या महिलेला मदत करण्यासाठी स्वतः मेघदादा पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे नातू आहेत. ते आमदार राणादादा छोटे चिरंजीव आहेत आणि त्यांनी स्वतः त्या महिलेचा चप्पल हातामध्ये घेऊन त्या महिलेला मदत केली. स्वतः एवढ्यावरच न थांबता त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये त्या महिलेला घेतलं आणि त्या महिलेला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं. माणुसकीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. एक व्हिडिओ व्हायरल होतोय, व्हिडिओ काय पाहूया आपण. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. बातम्या छोट्या असो किंवा मोठ्या असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. 2 कोटी 45 लाख व्ह्युअर्स असलेलं आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 45 लाख आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणता आहे, व्हिडिओ कोणता आहे, थेट पाहूया आपण.
दवाखान्यात घ्या. गाडी आणली म्हणून.
गाडी आली ना.
हो, गाडी गाडी. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. कुठं माघार न्यायची आहे का?
पेशंट दवाखान्यात नाही, इथं कुठं दवाखाना
ते जिकडं आहे म्हणत होते दवाखाना.
का चोगडा घरवाली को बोली ना.
डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू मेघदादा पाटील हे सध्या तरुणाच्या गाठीभेटी घेतात. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. असाच एक व्हिडिओ आज सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि कळंब शहरामध्ये एका महिलेचा अपघात झाला होता. त्या महिलेला मदत केल्यामुळे सध्या ते चर्चेत आहेत. आणि आता जो व्हिडिओ पाहिला तुम्ही, त्या व्हिडिओतून कुठेतरी माणुसकीचं दर्शन हे मेघदादा घडवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विषय कोणताही असो, बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.